देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब, माजी मंत्री आणि आमदार प्रेम आहे. पवार साहेबांचे आणि माझे जवळजवळ 1976 पासूनचे संबंध आहेत आणि यामध्ये पवार साहेबांचा या जिल्ह्यासाठी जे योगदान आहे, विशेषतः शेतकऱ्यांना ज्या ओझा सगळ्यांच्या जागा ज्या मोकळ्या पडल्या होत्या त्यांना 100% अनुदानातनं फळ लागवड करण्यासाठी अनुदान योजना सन्माननीय पवार साहेबांनी दिली. म्हणून आज आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मंडणगडपासून जे पाहतोय सगळ्या आंबा काजूच्या बागा हे पवार साहेबांच्या कर्तृत्वाच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी निर्माण झाल्या आहेत. त्या ठिकाणी ती कुटुंब आंबाचा व्यापार करतायत, काजूचा व्यापार करतायत. ज्या ज्या वेळेला काही आपत्त्या चिपळूणवर आल्या, ज्या ज्या वेळेला काही आपत्त्या जिल्ह्यामध्ये आल्या, 2005 मध्ये ज्या वेळेला या सभा घेतल्या, इन्शुरन्सवाल्यांच्या सभा घेतल्या, व्यापाऱ्यांच्या सभा घेतल्या आणि प्रत्येकाचा संसार उभं करून देण्याचं काम पवार साहेबांनी केलं. आज 2021ला ज्यावेळेला पूर भरला त्यावेळेला इन्शुरन्सचे पैसे मिळाले नाही, त्या ठिकाणी त्या बाकीच्या ह्याच्यामध्ये त्यांचं नुकसान झालं, परंतु आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी त्या लोकांना सर्व पैसे मिळवून देण्याचं काम केलं. 2021च्या पुरामध्ये आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे या चिपळूणमध्ये आले, त्यांनी गल्लीबोळामध्ये फिरले, लोकांचं जे दुःख झालं होतं सगळं ऐकून घेतलं आणि त्यांनी ती मदतीची सूत्र त्यावेळेला 2021 मध्ये, पण बाकी कुठलाही नेता हा ठामपणे त्या ठिकाणी काम करू शकला नाही. आणि म्हणून आज जी सगळी उपस्थिती दिसते ती पवार साहेबांच्या प्रेमाकरता या ठिकाणी दिसते. धरण तिवऱ्याचं धरण फुटलं, त्या ठिकाणी पवार साहेब त्या डोंगर कपारीमध्ये त्याची पाणी करण्यासाठी आली. असे अनेक प्रकार आहेत. ज्यावेळेला गोविंदराव निकमांबरोबर मी ज्याला काम करत होतो त्यावेळेला गोविंदराव निकमांनी पवार साहेबांना सांगितलं की बा आमच्या संस्थेमध्ये जी कलमं बांधली जातात ही 2 लाख कलमं पडून आहेत, त्या 2 लाख कलमाला कोण गिराईक नाही. साहेबांनी सांगितले की 2 लाख कलमं तुम्ही ताबडतोब बारामतीला पाठवा, सगळी कलमं मी घेतो, त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पैसा मिळाला पाहिजे. अशा पद्धतीनं बारीक सारीक गोष्टी सुद्धा पवार साहेबांनी त्या ठिकाणी या कोकणासाठी केल्या. म्हणून आज संपूर्ण कोकण हे पवार साहेबांच्या बाजूला त्या ठिकाणी ठामपणे उभं राहू शकतं. आणि म्हणून प्रशांतच्या उमेदवारीच्या बद्दल अनेक लोकांनी व्यक्त केलं, पण प्रशांत यादव आपल्याला एवढंच सांगेल की पक्षानं जरी उमेदवारी जाहीर केली नसली तरी ज्यावेळेला निवडणुकीच्या पूर्वी पवार साहेब या ठिकाणी सभा घ्यायला येतात त्यामध्येच काय ते सगळ्यांनी समजून घ्या की पवार साहेबांच्या मनामध्ये काय आहे इथे. आणि म्हणून आपल्याला सांगितलं की परवा ज्यावेळेला या ठिकाणी त्या सभा झाल्या, माणसं किती कृतज्ञ असू शकतात बघा.
ज्यावेळेला सभा झाल्या त्या सभेमध्ये जे काही नेते मंडळी जे काही बोलले, ते नेते मंडळीने बोललेलं सर्व लोकांनी आणि मीडियाने सगळ्यांनी ऐकलेलं आहे. त्यामध्ये ज्यांना पवार साहेबांनी पालकमंत्रीपद दिलं, ज्यांना पवार साहेबांनी प्रांताचा अध्यक्ष दिला, ज्यांना स्वतःला आमदारकी दिली, खासदारकी दिली, त्यांच्या मुलीला दिली, त्यांच्या मुलाला दिली, त्यांच्या भावाला दिली, त्यांच्या पुतण्याला दिली, ही सगळी पदं देऊन सुद्धा त्या ठिकाणी म्हटले काय उद्या मी येतो आणि तेव्हा नाव घ्यायला सुद्धा तयार नाहीत. अरे एवढं जर तुम्ही विसरलात तर तुमच्यासारखा निर्दय माणूस कोण असू शकत नाही. ते जेवढ्या पवार साहेबांना पद दिलं, हे जर बाकीच्यांना दिलं असतं तर ह्याच्यापेक्षाही चौपट त्या ठिकाणी गर्दी जमा झाली असती. परंतु ज्यांना दिलं त्यांनी मात्र त्या ठिकाणी पाठ फिरवली. आणि दुसरं त्यांनी सांगितलं की ज्यावेळेला शेताच्या प्रचाराच्या बाबतीमध्ये ज्याला वक्तव्य केलं की जो वाशिष्ठीचा गाळ आम्ही साफ केलाय, आता वाशिष्ठी साफ करणार आहोत. आता वाशिष्ठी साफ करणं म्हणजे काय करणार? आज ज्या 7,000 तरुणांना त्या दुधाच्या माध्यमातून जो रोजगार निर्माण करून दिला तो रोजगार तुम्ही काय बंद करणार आहात की काय? आणि बंद करायला तुम्ही सरकारमध्ये येणार आहात का? तुमचं सरकार आता या 2 महिन्यापुरतं आहे, 2 महिन्यानंतर आमचं सरकार त्या ठिकाणी येणार आहे आणि त्या ठिकाणी आमचा मुख्यमंत्री, आमचं सरकार त्या ठिकाणी कारभार चालवणार आहे. आणि म्हणून आपल्याला काळजी करण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की ज्या वेळेला हे म्हणतात की आम्ही हजारो कोटीची कामं केली, प्रशांत आणि मी ज्यावेळेला संपूर्ण या मतदारसंघात ज्यामध्ये फिरतोय, वाडी तोंडावर ज्यावेळेला जातोय, त्या ठिकाणची रस्त्याची जी परिस्थिती पाहतोय, त्या रस्त्याच्या परिस्थितीमध्ये आज त्या ठिकाणी कुठेही चांगली गाडी आपण घेऊन जाऊ शकत नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी. अनेक वाडीवरचे लोक म्हणतात की बुवा आम्ही हा रस्ता काय सांगितलेला नव्हता, मग ही जी कामं झाली ती लोकांसाठी झाली की ठेकेदारासाठी झाली, हा पण प्रश्न तुमच्या अंतर्गत पडतो. लोकांची कामं झाली नाहीत, ठेकेदार मात्र गबन झाले, त्यामुळे पैशाची जी क्वांटिटी क्वालिटी काय राहिली नाही. ज्यांनी त्यांनी त्या ठिकाणी आज जे पेपरला जाहिराती परवा दिवशी बघितल्या तर एकाही कार्यकर्त्याची जाहिरात नाही, पण सगळ्या ठेकेदारांच्या मात्र जाहिराती त्या ठिकाणी होत्या. त्यामुळे शेतकरी ठेकेदार हे त्यांचे कार्यकर्ते आणि सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य माणूस हा आमचा कार्यकर्ता आहे, तो आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. त्यामुळे जो उमेदवार येईल तो उमेदवाराला निवडून यायला त्यामध्ये कुठलीही तऱ्हेची अडचण येणार नाही. मी महिला भगिनींना मध्यंतरी सांगितलं की बचत गटाच्या माध्यमातून स्वप्नाताईंनी त्या ठिकाणी स्टॉल उभे केले होते आमच्या दिवाळीमध्ये, आपल्या गणपतीमध्ये, आणि त्यामध्ये त्या गणपतीच्या स्टॉलमध्ये अनेक ग्रामीण भागातल्या महिलांनी आपली त्या ठिकाणी उत्पादित केलेल्या वस्तू त्या ठिकाणी.